देवघरात वाहिलेले फुल हार घरात ठेवू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये देवांना फुलहार वाहतो, हार वाहतो किंवा फुले वाहतो, ते निर्माल्य असतात. तर ते निर्माल्य आपण घरात ठेवायचे नाही. असे का? तर मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या घरात देवांना सकाळी फुलहार लावू तेव्हा संध्याकाळी ते काढून घ्यायचे, देवांवर लावलेली राहून द्यायचे नाहीत. आणि जर संध्याकाळी आपण ते फुलहार लावत असू तर ते दुसऱ्या दिवशी देवांवर राहिलेले लावून द्यायचे नाहीत. आणि जर संध्याकाळी आपण फुलहार लावले असू तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्यायचे आणि काढल्यानंतर ते कधीच घरात साठवून ठेवायचे नाहीत. ते लगेच पाण्यात विसर्जन करायचे किंवा कोणत्या तरी झाडाच्या मातीमध्ये त्यांना ठेवून द्यायचे, पण घरामध्ये ठेवून द्यायचे नाही. घरात ठेवल्याने घरात अशांतता वाहते, आपल्या घरातल्या आपल्या परिवाराचे आरोग्य खराब होते. म्हणून निर्माल्य कधीच घरात ठेवायचे नाही. ते निर्माल्याचे जे देवांवरून आपण काढले आहेत असे निर्माल्य घरात ठेवायचे नाही. काढल्यानंतर लगेच त्याचे विसर्जन करायचे, घराच्या बाहेर झाडांना टाकायचे किंवा वाहत्या पाण्यात त्याचे विसर्जन करायचे. आणि निर्माल्याचा हार फुलहार देवांना रात्रभर किंवा संपूर्ण दिवसभर लावून ठेवायचे नाही. सकाळी लावले तर संध्याकाळी काढून टाका, संध्याकाळी लावले असतील तर दुसऱ्या दिवशी सकाळी काढून टाका. सहसा करून संध्याकाळी फुलहार फोटोंवर देवांना लावायचे नसतात, कारण रात्री देव सुद्धा झोपतात. म्हणून निर्माल्य फुलहार सकाळीच देवांना लावायचे आणि संध्याकाळी देवांवरून ते फुलहार काढून टाकायचे. नंतर वाहत्या पाण्यात त्याचे विसर्जन करायचे आणि तुळशी सोडून कोणत्याही झाडाला खाली त्यांना ठेवून द्यायचे. तर चुकून सुद्धा तुम्ही निर्माल्य फुलहार घरात साठवून जमा करून ठेवू नका का आणि देवासमोर सुद्धा जास्त वेळ राहू देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.